New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
स्वराज्य रक्षक धर्मवीर संभाजी महाराज यांचा पुतळा इचलकरंजी शहरामध्ये बसवण्यासाठी नागरिकांतून मागणी होत आहे. पूर्वीपासूनच छत्रपती संभाजी महाराज चौक नावारूपास आलेला आहे. या चौकातील तसेच परिसरातील नागरिकांची छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा याच चौकात व्हावा अशी इच्छा आहे. इचलकरंजी नगरपालिका असताना काउन्सिल सभेत छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा शहापूर येथे बसवण्यात यावा असे सर्वानुमते ठराव करण्यात आलेला आहे. या ठरावाची अंमलबजावणी करण्यात यावी व छत्रपती संभाजी महाराज चौक किंवा शहापूर चौक या ठिकाणी पूर्णाकृती पुतळा बसवण्यात यावा या मागणीचे निवेदन कम्युनिटी पक्षाच्या वतीने इचलकरंजी महानगरपालिकेचे उपायुक्त प्रसाद काटकर यांना देण्यात आले. यावेळी सदा मलामधे, शिवगंड खोत, धनाजी जाधव, नागेश पोमा, गोपी पुमा, नूर मोहम्मद बेळकुडे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं उपायुक्त काटकर साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. परवाच्या मीडियामधनं आम्हाला ऐकण्यात आलं की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पुतळा मलावदे चौकात बसवण्यात येणार असं आम्हाला मीडियाच्या माध्यमातून ऐकण्यात आलेलं आहे. आमची मागणी अशी आहे की मलावदे चौक हे सिन्सिरिटी चौक आहे, अनेक ठिकाणी वर्दळीचं ठिकाण आहे. भारत पाकिस्तान मॅच सुरू झालं की जर भारताने मॅच जिंकली तर आनंद उत्सव साजरा करण्यासाठी हजारो लोक त्या ठिकाणी येत असतात आणि अशा या सिन्सिरिटीच्या ठिकाणी हा पुतळा न बसवता ज्या ठिकाणी वारंवार मागणी संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या संदर्भात केली जाते, मग ते संभाजी चौक असतील किंवा शहापूर चौक असेल, या ठिकाणी या महानगरपालिकेने त्या ठिकाणी विचार करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा. कारण धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे आमचे प्रेरणास्थान आहेत आणि त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही इथून पुढील वाटचाल करणार आहोत. आणि त्यामुळं या महापालिकेनं मलावदे चौक न करता संभाजी चौक किंवा शहापूर याच ठिकाणी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात यावा अशी मागणी आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आयुक्तांना पत्र दिलेलं आहे.